गाण्यांवर अश्लील नृत्याचा ठेका घेणाऱ्या बारबालांच्या नादात पैशांचा अविश्रांत वर्षाव करताना अनेक आंबट शौकीन कॅमेऱ्यात कैद झाले. त्यांचा व्हिडिओही व्हायरल झाला. परंतु सारे काही आपलेच अशी भूमिका घेत या गंभीर मुद्द्यावर पोलिसांनी मौन बाळगणेच पसंत केले. ही खळबळजनक घटना मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत असलेल्या अंधेरी पूर्व येथील दीपा बारमध्ये झालेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आली आहे. बारबालांवर पैशांचा वर्षाव करणे नियमबाह्य आहे. यामुळे कायद्याचे सर्रास उल्लंघन होत आहे. याबाबत पोलिसांनी आता ॲक्शन मोडवर येणे गरजेचे आहे. परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे पोलिसांनी नियम डावलणाऱ्या दीपा बारवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता जितीन शेट्टी, पनवेल.